अकाउंटमध्ये पैसे गेले काही राहिलेले ते चार पाच दिवसामध्ये तेही जातील परंतु त्यांच्या अडचणी अशा होत्या का काही लोकांकडे कर्ज होतं काही लोकांकडं अशा तक्रारी आमच्याकडे आल्या त्या बहिणींनी ज्यावेळेस एखाद्या व्हॉट्सअपवर आल्यानंतर त्याच्यासाठी आम्ही मिटिंग घेतली का महाराष्ट्र सरकारचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब आदरणीय देवेंद्रजी अजितदादा या तिघांनी ही जी महत्त्वाकांक्षी योजना बहिणींसाठी दिलेली आहे त्याची अंमलबजावणी किती टक्के झाली तर हे पाहिल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये जे आत्तापर्यंत जे पंच्याण्णव टक्के ज्या ज्या लोकांनी अर्ज प्राप्त झाले होते त्याची मंजुरी मिळाली पैसाही अकाउंटवर गेला आणि बँकवाल्यांनी आज मला सर्वांच्या समोर आमचे टोटल जिल्ह्यामध्ये जितक्या बँका आहे त्या बँकेने सांगितलं की आम्ही कोणत्याही लाडली बहीण योजना किंवा शेतकऱ्याचं अनुदान किंवा त्याला मि सरकारने केलेली मदतीचा पैसा कर्जामध्ये वर्ग करणार नाही वर्ग केले असता त्यांच्यावर सर्व कंट्रोल करण्याचं काम याची माहिती घेण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी महोदयांना दिली आणि त्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी आता नव्याण्णव टक्के होऊन जाईल मला असं वाटतं आहे आणि राहिला प्रश्न याच्यामधली काही कारणं असतो काही लॉक झालेले जे काही खाते ब्लॉक झालेले खाते थे का थे मदे, मदे ते खाते तात्काळ त्या ठिकाणी त्यांनी बोलल्यानंतर ते त्यांचे जी काही सिस्टीम बनवली कॉम्प्युटर सिस्टीम मध्ये सॉफ्टवेअरमध्ये तशी सिस्टीम आहे ती सिस्टीम ते तात्काळ बदलणार आहे त्याच्यामुळं दोन चार टक्के पाच टक्के महिला भगिनी म्हणजे पाच दो टक्के दोन टक्के झालं तर दहा वीस हजार महिला होतात त्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये ते पैसे आल्यानंतरही त्यांना मिळाले नाही ही तक्रार होती त्याचाही आज जे काही आमचा मिटिंग होती त्या मिटिंगमध्ये निर्णय झाला आणि या सगळ्या राज्य सरकारने या जिल्हा प्रशासनाने दिलेली या पैशातून एक रुपयाही सुद्धा कपात करता येणार नाही अशा सूचना दिल्या आणि बँकवाल्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही स हे जे पैसे त्यांच्या अकाउंटवर आले ते देण्याचं काम करतात काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होते ग्रामीण भागामध्ये जे गर्दी होते एस पी साहेबांना आम्ही बोललो एस पी साहेबांनी खाली पोलिसांना आदेश दिले की त्या ठिकाणी महिला कर्मचारी कशा राहतील महिला कर्मचारीच्या माध्यमातून त्या ठिकाणी येणाऱ्या ज्या महिला आहे त्यांना आल्यानंतर त्यांना पैसे देणे त्यांच्या घरापर्यंत जाताना कुठेही अडथळा होणार नाही कमिशनरेट एरियामध्ये सी पी साहेबांचे प्रतिनिधी आलेले होते त्यांनाही बोललो आणि त्यांनीही ही, ही सर्व गॅरंटी दिली शेवटी हे आढावा घेताना आज आपण दोन लाख नऊ हजार दोनशे पस्तीस लोकांची याचा फायदा आतापर्यंत घेतलेला आहे एकशे बावीस कोटी रुपये हे सर्व मुख्यमंत्री बळीराजा या योजनेच्या अंतर्गत सर्वांच्या खात्यामध्ये गेलेले जिल्हा परिषद मधली एकंदरीत परिस्थिती बघितली आणि कृषी विभागाची कृषी विभागामध्ये कर्ज वाटपचा एकवीसशे कोटी रुपयाचा एकूण कर्ज वाटप करण्याचा त्यांचा टार्गेट होता त्यापैकी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलं आणि लोन मागितला अशा पंधरा एक हजार पाचशे साठ कोटी रुपये खरीफसाठी असं जो निधी होता त्यांचा जो टार्गेट होता तो टार्गेट बँकेने पुरा केला आणि शेतकरी बांधवांना तीन लाखापर्यंत ज्यांनी ज्यांनी कर्ज मागितलं होतं त्यांना कर्ज वाटप केलं ही सर्व एकंदरीत परिस्थिती बघितली तर याच्यामध्ये एक लाख चौपन्न हजार शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलेलं आहे यापैकी सत्तर टक्के लोकांनी आत्तापर्यंत कर्ज घेतला तीस टक्के जे आहे ते तीस टक्के आता खरीपचा हंगाम आणि रब्बीचा हंगाम दोन हंगाम वेगवेगळे असतात पण बँकवाल्यांनी अशी गॅरंटी दिली की ज्या ज्या लोकांचे प्रस्ताव येतील त्या सर्व प्रस्तावाला मंजुरी दिल्यातील येईल जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून काही बँकेकडे जो प्रस्ताव येतात त्या बँकेने जिल्हा जिल्हा उद्योग केंद्रांनी जितके फायली मंजूर करून दिल्या तरुणांना कर्ज वाटपसाठी त्याचा वेगवेगळ्या वेग बेरोजगार युवकांना महिलांना छोट्या उद्योग करण्या उभारणीसाठी जे केंद्र केंद्राकडून ज्या फायली मंजूर होऊन येतात त्यांच्या जे सदस्य बँक आहे अद्याप बँकेकडे ज्या ज्या फाईली होत्या त्या पूर्ण मंजूर करण्यात आला एकही फाईल राहिलेली टार्गेट पूर्ण झालेले असून अजून काही लोकांना त्याच्यामध्ये पाहिजे असेल तर जिल्हा नियोजन हो जिल्हा उद्योग केंद्राकडे त्यांनी मागणी केली सबसिडीसाठी त्यांच्याकडून प्रस्ताव हो जातो आणि तात्काळ बँका देतील पाच तारखेला काही कार्यक्रम आहे आता मुख्यमंत्र्यां आता आता आज आज आजपर्यंत प्रोग्राम आलेला नाही आहे परंतु कार्यक्रम ज्या वेळेस येईल सन्मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तिघांचा संयुक्त विभागवाईज जिल्हे ज्या ज्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम दिला त्या त्या कार्यक्रमाला माझ्या जिल्ह्याचा नव्हे पण माझ्या मतदारसंघाचा एक कार्यक्रम पूर्वी झालेला आहे आता त्याच्यापेक्षा जी जबाबदारी मुख्यमंत्री मोदय जी तारीख देतील आम्हाला ती आम्ही जबाबदारी पार पाडण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही ऐतिहासिक कार्यक्रम हे जे लाडली बहीण योजना जेव्हापासून चालू झाली तेव्हापर्यंत सामान्य बहीण आमची निंदणारी असेल खुडपणारी असेल महिला असेल मजूर असल किंवा ते अडीच लाखापर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्या सर्व बहिणींचे अर्ज मंजूर झालेले आहे आणि त्यांना याच्यापासून जो फायदा झाला तर मला असं वाटतं आहे का पहिल्यांदा त्या बहिणींच्या चेहऱ्यावर मला आनंद दिसला मी अनेक गावांना जाऊन त्यांचे कार्यक्रम घेतले अनेक गावांना जाऊन माहिती घेतली ही लोकप्रिय योजना ज्या महाराष्ट्र सरकारने आणलेली त्याचा फायदा निश्चित सर्वसामान्य छोटे मोठे जे खर्च असतात छोट्या मोठ्या ज्या मुलींना मुलांसाठी ज्या काही बहिणींना खर्च येतो तो, तो सहजपणे आता त्यांच्या त्यांच्या अकाउंटवर हक्काचा त्यांचा लाडला भाऊ मुख्यमंत्री मोदयांनी त्यांच्या अकाउंटवर दिला त्याचा फायदा होऊ लागला पालकमंत्री नाही त्या ठिकाणी एक दुर्दैवी घटना जरूर घडली का तिथलचे तलाठी आणि त्यांच्यामध्ये वाद झाला त्या वादामध्ये त्यांना मार लागला जखमी झाले जखमी अवस्थेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला ते ज्या आरोपीने ज्यांनी हा गुन्हा केला त्याला तात्काळ अटक करण्यात आली आणि आत्ताच मी एक अर्धा तास पहिलेही मी दोन दिवसापासून जशी मला बातमी मिळाली जिल्हाधिकारी महोदय एस पी महोदय यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी त्यांना अटक करून त्याच्यावर आता कडक ते कडक कारवाई कशी करता येईल याचा निश्चित आपण त्याचा पाहिलं तर त्याचं नाव संतोष देवराव पवार हे सजा आडगाव तालुका वसमत जिल्हा हिंगोली यांच्यावर जे प्रकाश कराडे या नावाच्या माणसाने चाकूने हल्ला केला आणि त्याची परभणी हॉस्पिटलमध्ये मृत्यू जखमी अवस्थेत त्याला दाखल केल्यानंतर मृत्यू झाला पुढील तपास सुरू आहे आणि आरोपीला पण अटक केलेलं आहे एक घटना दुर्दैवी आहे अशा पद्धतीने कर्मचारी जे काही शासनाचे असतील ते कोणतेही कर्मचारी असो ते तलाठी बांधव होते परंतु बाकीच्या कर्मचाऱ्यावर बी असे हल्ले होऊ नये यासाठी पोलिसांनी आपल्या जिल्ह्यामध्ये मी आताच आमचे सी पी महोदयांना जे शहरामध्ये आणि एस पी महोदयांना जिल्हाच्या ग्रामीण भागामध्ये याच्या दक्षता घ्यावी आणि याच्याबद्दल जिल्हाधिकारी महोदयांनीही त्यांच्याकडेही निवेदन आलं त्या निवेदनाच्या माध्यमातून भविष्यामध्ये कोणत्याही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात अशी घटना घडणार नाही ही घटना घडली मी जरूर त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून एकच का जो आरोपी आहे याला कडक तर कडक शिक्षा होईल त्याच्या विरुद्ध कारवाई केल्या जाई केल्या गेलेली आहे त्यांना अटक करण्यात आलेलं आहे कोर्टाप्रमाणे आता पुढची प्रक्रिया चालू आहे

परंतु ह्यावेळेस अशा पद्धतीने एकमेकाच्या पक्षाच्या अंगावर किंवा नेत्याच्या अंगावर किंवा कार्यकर्ते एकमेकाच्या किंवा आमच्या बहिणी असतील त्या एकमेकाला भांडल्या तर सर्वसामान्य जनतेस ज्या ठिकाणी ही संभाजीनगरमध्ये रामा हॉटेलच्या समोर घटना घडली दीड तास लोकांना विठीस धरण्यात आला रस्ता जाम झाला सर्वसामान्य लोकांना त्रास झाला त्याबद्दल मी माफी मागल परंतु शेवटी त्यावर कायद्याने कारवाई सन्मान्य सी पी साहेबांनी आयुक्त मोदयांनी सर्वावर केलेली आहे आम्ही त्या ठिकाणी जे जे कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेण्याचा प्रयत्न करतील विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल असं उपमुख्यमंत्री आदन्य आदरणीय देवेंद्रजी बोलले मुख्यमंत्री मी स्वतः मुख्यमंत्री मोदयाशी चर्चा केली आणि सर्व इथलची यंत्रणा जी सरकारी आहे ते जिल्हाधिकारी मोदय असतील सी साहेब असतील एस पी साहेब असतील आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदचे साहेब असतील सर्व प्रमुख अधिकारी आपापल्या आप पद्धतीने जबाबदारी पार पाडू लागले माझी आपल्या या सर्व माध्यमातून जे आमची आज आपली जी सर्व चॅनलवाले इथं आहे यांच्या माध्यमातून मी सर्वाला हात जोडून नम्र विनंती विनंतीही करण्यात येईल का आता श्रावण महिना काही दिवस बाकी आहे त्यानंतर गणपती महाराजाचा उत्सव सुरू होईल त्यानंतर जो आहे देवीचा दुर्गा माता दुर्गा माताचा नवरात्राचा उत्सव सुरू होईल आणि त्यांच्यानंतर आमचा सुरू होईल तर आमचं बाकी आहे आमच्या वेळेस जरूर लढा आमच्या विरुद्ध बोला आमच्या विरुद्ध काय करा ते करा निवडणूक लढण्याचा सर्वाला अधिकार आहे पण निवडणुकीमध्ये पण निवडणुकीमध्ये दुसऱ्या सामान्य माणसाला त्रास होणार नाही आपल्या राजकारणामुळे सामान्य माणूस भरल्या जाणार नाही याची दक्षताही सर्व नेत्यांनी घ्यावी हीच त्यांना माझी हात जोडून नम्र विनंती पंधरा दिवस शिल्लक असताना अजूनपर्यंत मंत्रिमंडळ बैठकीची कुठलीही पूर्व यावर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या अनुषंगाने मंत्रिमंडळ बैठक होणार आहे नाही निश्चित होईल मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो का सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याची एक मिटिंग औपचारिक आमची मुंबईमध्ये घेतली जिल्हा अधिकारी आणि कमिशनर साहेब हे दोघंही त्याच्यावर बारकाईने सर्व प्रस्ताव गेल्या वेळचे जे झालेले प्रस्ताव त्याच्यावर झालेली अंमलबजावणी ही पूर्ण माहिती एक एक शब्द न शब्द घेऊ लागले आणि आम्ही पुढच्या मिटिंगच्या तयारीला लागलेलो आहे मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं का मी झेंडा बी येईल आणि कॅबिनेटला बी येईल आणि कॅबिनेट इथे वर्ष जे प्रत्येक वर्षी घेतात या वर्षी कॅबिनेट घेतील आणि त्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांचे शेतमजुरांचे गोरगरिबांचे पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता या शहराचा त्याला आठशे बावीस कोटी रुपये मंजूर करून दिले छोट्या छोटे काम का होत नाही आज आजही मी आता इथून महापालिकेत जाणार आहे आणि महापालिकेमध्ये त्यांच्या आडीअडचणी त्या ठिकाणी महापालिकेचा जो काही जे काही कामं त्यांनी टेंडर केलेले आहे ते प्रगतीपथावर किती आहे फायनल किती झाले आणि आता भविष्यामध्ये किती दिवसामध्ये ते पूर्ण होणार आणि शहरामध्ये गेल्या पाच दिवस पाणी नव्हता अनेक लोकांची आरडाओरडा कारण की शेवटी पाणी हा जीवन आवश्यक आहे आणि त्यासाठी त्यांना जो त्रास झाला त्याचाही मी आढावा घेणार आहे आज आणि भविष्यामध्ये या शहराला पाणीचा जो काही पंचवीस तीस चाळीस वर्षापासून जो टंचाई आहे तेही दूर करण्यात येईल